माननीय बाबरी मुंडे संपर्क कार्यालय भव्य उद्घाटन सोहळा माजलगाव. माजलगाव प्रतिनिधी. माजलगाव या ठिकाणी बाबरी सेठ मित्रमंडळाच्या कार्यालयाचे भव्य उद्घाटन सोहळा पार पडला. या उद्घाटन सोहळ्यासाठी ड्रॉ डॉक्टर प्रकाश आनंद गावकर व माजलगाव तालुक्यातील बाबरी सेठ यांच्यावर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं बाबरी मुंडे यांनी मनोगत व्यक्त करताना आपण येणारी विधानसभा ही पूर्ण ताकदीनं माननीय पंकजाताई मुंडे यांच्या नेतृत्वाखाली ल लढणार असल्याचे सांगितले. यावेळेस माजलगाव तालुक्यातील असंख्य कार्यकर्ते, हितचिंतक यांनी बाबरी सेठ मुंडे यांना शब्द दिला की येणाऱ्या काळामध्ये आम्ही खंबीरपणे तुमच्या पाठीमागं ताकदीने उभा राहू आणि विधानसभेमध्ये तुम्हाला पाठवू, असा निर्धार यावेळेस उपस्थित मंडळींनी केला. या कार्यक्रमासाठी तालुक्यातील असंख्य कार्यकर्ते हजारोच्या संख्येने उपस्थित होते.